एखाद्या माणसाचा जर एवढ्या क्रूरपणे जर मृत्यू होत असेल आणि त्याला जर 21 दिवस जर समजा त्यातला मुख्य आरोपीच अजून अटक होत नसेल, आमच्या गावकऱ्याचा आता सहनशीलता संपायली. आम्ही अजून लय झालं 1 ते 2 दिवस थांबणार, त्याच्यानंतर आम्ही कुठली गोष्ट या ठिकाणी करतो हे आम्ही कुणाला सांगतो. त्यावेळेस मग पोलीस प्रशासनाला शेवटची गोष्ट आहे, आमच्यावर गोळ्या घाला. त्याच्यापेक्षा पोलीस प्रशासन आमच्या दुसरं काहीच करू शकत नाही. कारण लिमिटच्या बाहेर एखादी जर गोष्ट गेली आणि एखादी सहनशीलता जर संपली तर माणूस त्यावेळेस काय कृत्य करेल हे कुणीच सांगू शकत नाही. त्याच्यामुळे आमचे हात जोडून गावकऱ्यांमार्फत आपल्याला विनंती की या ठिकाणी जेवढे बी नेते म्हणा, आमदार असतील, मंत्री असतील, खासदार असतील, आपण आम्हाला भेटायला, आपण सर्वांनी आम्हाला भेटायला येण्यापेक्षा मुख्यमंत्र्याकडे जाऊन बसा आणि मुख्यमंत्र्याला तात्काळ हे सगळ्यात मोठ्यात मोठी कारवाई करून, आणि महाराष्ट्र पोलीस माझ्या माहितीमध्ये देशामध्ये सगळ्यात तत्पर पोलीस आहे, त्यांनी जर मनात आणलं साहेब तर 24 तासाच्या आत सगळ्या गोष्टी पूर्ण होऊ शकतात. पण कुणाचं दडपण आहे आणि कुणाची भीती हेच आम्हाला कळणार नाही की जेणेकरून हे आरोपी अटक व्हायला गेले. तर आम्ही ऐकत होतो की पाताळात आपल्याला सुद्धा गुन्हेगार पोलीस हुडकून काढतात. मग हेच गुन्हेगार नेमकं काय झालं? कुणी म्हणते मारून टाकलं, मारून टाकलं, त्याचं बी दुसऱ्या दिवशी म्हणते ती खोटी बातमी होती. साध्या एका बाईला एक शब्द वापरला त्या माळी नावाच्या तर सगळा महाराष्ट्र तिच्या बाजूने बोलायला लागलाय. आणि आमच्या सरपंचाला एवढं क्रूरपणे मारून 21 दिवस झाले, ह्या कुत्र्याला लाज वाटणार कुणी त्याबद्दल बोलायला तयार नाही या गोष्टीला. मग ही नेमकं महाराष्ट्र कुणासाठी हे लोक घेतं? आमची गावकरी साहेब तुम्हाला एकच विनंती, आपण ह्याच्यात जातीने लक्ष घाला. वाटलं तर आपण हे जे आमच्या जिल्ह्यातले सगळे आमदार मंत्री जी लोक आहेत ह्यांना सोबत घ्या, शिष्टमंडळ बनवा आणि आपण मुख्यमंत्र्यासमोर जाऊन बसून तात्काळ ह्या लोकांना अटक करा. एवढीच आमची गावकऱ्यांना विनंती.
हा खरा प्रकार 22 मे 2024 पासून सुरुवात झालेला आहे. 22 मे 2024ला विंडमिलचे दोन अधिकारी यांचं प्रथम त्याच टोल नाक्यावरून अपहरण झालं. अपहरण झाल्याच्या नंतर त्यांना सोडून दिलं. सोडून दिल्याच्या नंतर 29 नोव्हेंबरला परत हे आरोपी विंडमिलच्या त्या गोडाऊनच्या तिथं आले. त्यावेळेस ही वाल्मिक कराड केजमध्ये रजिस्ट्रीसाठी इथं त्याच टायमिंगमध्ये हे इथं आले. आल्याच्या नंतर ह्यांनी तिथं एक तर 2 कोटी रुपये द्या किंवा तुमचं काम बंद करा म्हणून त्या दिवशी धमकी देऊन ते परत गेले. परत गेल्याच्या नंतर 6 तारखेला आले. 6 तारखेला आल्याच्या नंतर हा अशोक सोनवणेला मारहाण हा प्रकार झाला. त्याच्यानंतर मग त्याच्यात आता ही समजा जो संतोष देशमुख जो गेला होता तो का स्वतःसाठी गेला नव्हता किंवा त्याला स्वतः काय त्याच्यातून समजा हप्ता घ्यायचा नव्हता. त्यांना खंडणी मिळाना गेली म्हणून मारहाण केली आणि मारहाण केल्याच्या नंतर त्यांच्या असं लक्षात आलं की ह्या मस्साजोगच्या ह्या विंडमिलवर आपल्याला काही मिळत नाही. इथलचे गावकरी त्यांच्या गावात हे गोडाऊन असल्यामुळं हे आपल्याला मिळू देत नाहीत, म्हणून त्यांना 9 तारखेला त्या टोल नाक्यावरच संतोष देशमुख तिथून अपहरण करून त्याला अमानुष मारून त्याची हत्या केली.
तर ह्या संदर्भात साहेब तुम्ही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबाशी जर बोलून जर तुम्ही केंद्रातून जर या गोष्टीवर जर समजा तुम्ही प्रेशर आणलं तर 2 दिवसात ह्या सगळ्या प्रकरणाचा निकाल लागू शकतो. आणि आमची विनंती, तुम्ही ह्या गोष्टीत स्वतः लक्ष घालून अमित शहा साहेबाशी भेट घेऊन ह्या गोष्टी तुम्ही बोललात तर 100% आम्हाला त्याचा विश्वास आहे की अमित शहा साहेब तुमचं ऐकून ह्या गोष्टीत लक्ष घालतील आणि ह्या गोष्टीचा पूर्ण निपटारा करतील.
आता बोलले सगळे, तेच सत्य आहे सगळं. कारण हा विषय एक दिवसाचा नाही. मे 28 पासून हे सगळं चालू होतं, ते संपलं 9 तारखेला. आणि मला महत्त्वाचं एक तुम्हाला बोलायचं आहे, जर ज्या ती त्यावेळेस कारवाई झाल्या असत्या, म्हणजे अशोक आमच्या बंधूला ज्यावेळेस मारलं गावातल्या बांधवाला, ह्याची दुपारी 1 ते संध्याकाळी 1 पर्यंत ह्याची फिर्याद कोणी घेतली नाही. त्याच्यानंतर कंपनीची फिर्याद घेतली 107ची नॉर्मल, त्यांची टेबल जामीन पण झाली. म्हणजे मला सांगण्याचा हेतू एक आहे की ह्याची जर कारवाई रिअल झाली असती ह्या माणसाची, तर आपला माणूस आज आपल्यात असता, त्यांना पण कळलं असतं कायदा आहे, कायद्याचं कसं आहे, म्हणजे कायद्याची जरब कशी आहे. ह्या गोष्टी जिथल्या तिथं ज्या ती त्यावेळेस न झाल्यामुळे एवढा मोठा घात झाला आहे आणि ही पोकळी कधीच भरून निघणारी नाही. आणि सगळे येतात, आम्हाला धीर देतात, आम्हाला त्याच्याबद्दल म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे की आम्ही कुठंतरी टिकू शकलो ह्याच्यात. पण मी ज्यावेळेस घरी जातो त्यावेळेस मला कुठलीच जगातली ताकद त्या जी माझी पोकळी तयार झाली ती मला म्हणजे धीर देऊ शकत नाही. म्हणजे इतकं पोरकं आमच्या भावापासून आमच्या घराला, कुटुंबाला सगळं दुरावा निर्माण झाला आहे. त्याच्यामुळं ह्याच्यात आता तरी सगळं झालंय, सगळं घडलंय, तर इथून पुढं काय तुम्हाला नियोजन सगळ्यांना करता येतंय ते करा आणि आम्हाला सगळ्यांना न्याय द्या, गावाला न्याय द्या, समाजाला न्याय द्या, 18 पगड जातीला न्याय द्या.
आदरणीय नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, जे अत्यंत या महाराष्ट्राला हृदयकारक, जे माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना, जे सरपंच कैलासवासी संतोषजी अण्णा देशमुख, जे की पूर्ण या पंचकृषीमध्ये 18 पगड जातीला घेऊन गेली 15 वर्ष या परिसरामध्ये समाजसेवा करत आहे आणि समाजसेवा करीत करीत एक छोटीशी घटना घडली की या गावातला बौद्ध समाजाचा वॉचमन याला मारहाण झाली आणि त्यासाठी तो त्याला न्याय मागण्यासाठी गेला आणि त्याचा एक दुर्दैवी असा अंत झाला.
बाईट झाला की निघतो. लगेच लगेच हो.
जे आरोपी आहे, ज्या आरोपीने गेल्या 2-3 महिन्यापासून या प्रकरणामध्ये खऱ्या अर्थाने मी असं म्हणेल की या सरपंचाला आपल्या संतोषजी देशमुख यांना खरं तर त्यांनी 2 वर्षापासून 2 महिन्यापासून टार्गेट करण्याचं काम केलेलं आहे. आणि आज या महाराष्ट्राची शोकांतिका आहे की पोलीस प्रशासन असेल किंवा शासन असेल, आज 20 दिवस उलटून सुद्धा या माय माऊलीला न्याय मिळत नाही. ही खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्याची दुर्दशा आहे आणि याचं मूळ कारण आपण सगळ्यांनी मिळून शोधलं पाहिजे. आणि आठवले साहेबांनी आज कलेक्टरशी जवळजवळ अर्धा तास चर्चा केली. आठवले साहेबांनी त्या ठिकाणी ठणकावून सांगितलं की तुम्ही आतापर्यंत आरोपी का अटक केली नाही, आणि त्यांनी सांगितलं की येत्या 2-3 दिवसामध्ये निश्चितपणे आरोपी अटक होतील. आणि आठवले साहेबांनी हे स्पष्ट सांगितलं की ह्याचा कुणी मूळ सूत्रधार असेल त्याला सुद्धा अटक होणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून इथली आठवले साहेब ही जनता ही अतिशय एक चांगल्या प्रकारे या पंचक्रोशीमध्ये एक नवाजलेली, सगळ्याला सोबत घेऊन जाणारी आहे. मी या ठिकाणी एक गोष्ट सांगतो की गेल्या 20 वर्षापूर्वी इथं बरेचसे नेते असतील, इथं दलित आणि देशमुखचा थोडासा वाद निर्माण झाला 2000 मध्ये, आणि मी स्वतः आलो आणि त्यावेळेस उमाप साहेब होते, आम्ही दोघांनी बैठक घेतली आणि तिथला वाद मिटवला. आणि तेव्हापासून ते आतापर्यंत साधीमध्ये दोन समाजामध्ये काडी सुद्धा पडलेली नाही किंवा साधा वाद सुद्धा झाला नाही. हे असे एकोपणे राहणारे लोक आहेत आणि म्हणून साहेब यांना न्याय आपण दिला पाहिजे. रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं बीड बंद करण्यात आलं, 2 वेळेस जिल्हाधिकाऱ्यावर आपण आंदोलन केलं, केसला आपण मोर्चा काढला, त्या ठिकाणी बंद केलं. रिपब्लिकन पक्ष आठवले साहेब आपल्या खांद्याला खांदा लावून जोपर्यंत या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आपल्या पाठीशी आहे. आणि निश्चितपणे मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही सर्व देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहेत, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि यानंतर माननीय आठवले साहेब बोलतील.
या ठिकाणी अत्यंत दुःखद अशा घटनेचा तपास झालाच पाहिजे आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनाच नव्हे तर या गावाला न्याय मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आंदोलनाच्या माध्यमातून सातत्यानं होत आहे. एक तर संतोष देशमुख हे अत्यंत लोकप्रिय असणारे असे सरपंच होते. गेल्या 15 वर्षापासून ही ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यामध्ये होती.
आणि मस्साजोगच्याच एरियामध्ये असणारी जी काही सोलर कंपनी आहे, त्या सोलर कंपनीमध्ये खंडणी मागण्यासाठी गेलेल्या लोकांनी अशोक सोनवणे, दलित आहे, बौद्ध आहे, त्याला मारहाण केल्यानंतर त्यांची कंप्लेंट ही पोलिसांनी लवकर घेतली नाही. आणि नंतर घेतली असेल तरी त्याच्यामध्ये अॅट्रॉसिटी ऍक्ट जो आहे तो लावणं अत्यंत आवश्यक होतं. आणि एखाद्या दलितावर जर असा हल्ला झाला असेल तर तिथं पोलिसांनी अॅट्रॉसिटी ऍक्ट लावला पाहिजे. परंतु पोलिसांनी काही तो अॅट्रॉसिटीचा गुन्हा लावला नव्हता. आज मला कलेक्टर भेटले आणि SP नवीन आलेले आहेत, पण SPची काही माझी भेट झाली नाही. पण या पहिल्या गुन्ह्यामध्ये अॅट्रॉसिटी ऍक्ट तर लागलाच पाहिजे. पण संतोष देशमुख यांची अत्यंत निगरून अशा पद्धतीची हत्या झाली आणि दिवसाढवळ्या दुपारी 3:30 वाजता त्या चेक नाक्यावरून त्यांना घेऊन गेले आणि 3 तास संतोष देशमुख यांना कुठे आजूबाजूला त्यांनी फिरवलं आणि 6:30 वाजता त्यांची अत्यंत क्रूरपणे त्यांची हत्या केलेली आहे. माणुसकीला कलंक लावणारी अशा पद्धतीची घटना आहे. महाराष्ट्राला हादरवून टाकणारी घटना आहे. देशातल्या लोकांना हळहळ वाटावी अशा पद्धतीची घटना आहे. आणि फार मोठा कसला वादही नव्हता. अशोक सोनवणे या वॉचमॅनला आपण का मारलं ह्या जाब विचारण्यासाठी गेलेल्या संतोषवर अशा पद्धतीने हल्ला झालेला आहे. आरोपी 4 पकडण्यात आलेले आहेत, 3 आरोपी अजूनही पकडण्यात आलेले नाहीत. ही गोष्ट खरी आहे की महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस, आपलं CID, crime branch हे इतर राज्याच्या तुलनेमध्ये अत्यंत ऍक्टिव्ह असणारी ही यंत्रणा आपली आहे. तरी सुद्धा अद्याप सगळे आरोपी पकडले जात नाहीत. अनेक वेळेला अनेक गुन्ह्यामध्ये कुणी हल्ला केला, कुणी खून केला याची माहिती नसतानाही 24-24 तासामध्ये पोलीस त्या आरोपीला पकडून आणतात. आणि या प्रकरणामध्ये आरोपींची नावं सगळी आहेत. खंडणी मागायला गेलेल्या लोकांनीच हल्ला केलेला आहे आणि ते कोण लोक आहेत त्याची सगळी नावं पोलिसांकडे आहेत, परंतु अद्यापर्यंत त्यांना अटक झालेली नाही. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बोलणार आहे उद्या गेल्यानंतर. आणि गाव अत्यंत संतप्त आहे, बीड जिल्ह्यातली जनता अत्यंत संतप्त आहे.
आपण कुणाला या प्रकरणामध्ये पाठीशी घालता कामा नये. जो कोणी या प्रकरणाचा सूत्रधार असेल त्या सूत्रधाराला पकडणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आपले इथं धनंजय देशमुख त्यांचे छोटे बंधू आहेत, गावकऱ्यांची भावना आहे. मी संतोष यांच्या मातोश्रींना भेटलो, त्यांच्या पत्नीला भेटलो आणि त्यांची रिॲक्शन अत्यंत तीव्र होती. संतोष देशमुख यांच्या पत्नीची तर भूमिका हीच होती की मला तर सांगा, मी एवढी त्रस्त आहे की मी जाऊन त्या आरोपींना मी सबक शिकवू शकते. पोलिसांना का आरोपी सापडत नाहीत लवकर, का लवकर त्याची चौकशी होत नाही आहे? आणि अजूनही मला वाटतं की या कुटुंबामधले त्यांची आई आहे, त्यांच्या पत्नी आहे, त्यांचे बंधू आहेत, त्यांची स्टेटमेंट तुमचं काय घेतलंय का? स्टेटमेंट तुमचं आज घेतलंय म्हणजे आता 22 दिवस होत आले तरी इन्क्वायरी CID कडे ठीक आहे, CID असो CID पण पोलीसच आहेत, पोलीस पण पोलीसच आहेत. त्यामुळं CID कडे चौकशी जाण्याच्या अगोदरच ते आता किती तारखेला गेली मला माहीत नाही, पण पोलिसांनी ताबडतोब या कुटुंबातल्या 3-4 लोकांची स्टेटमेंट घेणं अत्यंत आवश्यक होतं. पण पोलिसांनी स्टेटमेंट घेतली नाही. CID कडे चौकशी गेल्यानंतरही अद्याप यांच्या बंधूंचं फक्त आज स्टेटमेंट घेतलेलं आहे असं त्यांचं म्हणणं घेणार आहे. तर त्या स्टेटमेंटमध्ये आपण स्पष्टपणे सांगा की त्या ठिकाणी गेलेले जे लोक होते ते लोक कोणाचे लोक होते, काय आपली माहिती आहे, त्या व्यक्तीचं नाव रेकॉर्डमध्ये देणं अत्यंत आवश्यक आहे. कलेक्टरचं म्हणणं असं आहे की म्हणजे अजून काय तुमचं जबाब घेतला नाही याची मला माहिती नव्हती, पण कलेक्टरांना मी विचारल्यानंतर ते म्हणाले की बाबा जो सूत्रधार आहे त्याला का तुम्ही त्या केसमध्ये घेत नाही? तर त्यांचं म्हणणं होतं की अजून आम्हाला तसं एव्हिडन्स मिळाला नाही, अजून कोणाच्या ह्याच्यामध्ये त्यांचं नाव आलेलं नाही आहे. तर आता मला कळलं की आपलं कोणाचं स्टेटमेंट आलेलं नाही आहे, तेव्हा त्या स्टेटमेंटमध्ये आपण स्पष्टपणे नाव घेतलं पाहिजे. ते जे गुंड तिथे गेले होते ते कोणाचे गुंड होते आणि त्या सूत्रधाराला त्याच्यामध्ये कसल्या परिस्थितीमध्ये पकडणं अत्यंत आवश्यक आहे. जिल्ह्यामध्ये हैदोस घालणारी ही जी टोळी आहे, सर्वसामान्य माणसांना त्रास देणारी टोळी आहे. या भागामध्ये काही छोटे मोठे उद्योग येत आहेत, त्या उद्योगामध्ये काय 10-20 लोकांना, 5, 50, 100 लोकांना रोजगार मिळतो आहे.
अशा पद्धतीची दादागिरी झाली तर असल्या कुठलाही कारखाना किंवा कुणी या जिल्ह्यामध्ये गाव.
मला सांगा, राज्य सरकार तपास करत नाही असं देखील समोर येताना पाहिले, त्याच्यावरती विश्वास नाही म्हणून तुम्ही म्हणलात की केंद्रीय तपासणीचं तर कशा पद्धतीने तुम्ही गृहमंत्र्याशी चर्चा करणार आहात?
मला असं वाटतं की हे जे प्रकरण आहे, प्रकरण अत्यंत गंभीर आहे. संतोष देशमुख यांची हत्या क्रूरपणे करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला कलंक लावणाऱ्या अशा पद्धतीची घटना आहे. एक तर महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलीस जे आहे ते अत्यंत ॲक्टिव्ह असणारं पोलीस आहे. आपले CID department, crime department अत्यंत ॲक्टिव्ह असणार आहे. या प्रकरणामध्ये काय एवढा वेळ होतोय सांगता येत नाही आहे. म्हणजे एक तर एवढा वेळ व्हायला नको आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा हाऊसमध्ये नागपूरच्या जाहीर केलेलं आहे. आणि फक्त जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी जप्त करून चालणार नाही आहे. तर मला वाटतं की जे सूत्रधार आहे त्या सूत्रधारांना पकडणं अत्यंत आवश्यक आहे. जे 4 आरोपी पकडलेले आहेत आणि बाकीचे 3 आरोपी जे आहेत त्या 3 आरोपींना एवढा वेळ लागतो आहे, ही बाब चांगली नाही आहे. आणि पोलिसांनी कोणाच्या दबावाखाली काम करू नये. त्यांनी हे जे प्रकरण आहे ते अत्यंत सिरियस आहे, गंभीर आहे. ताबडतोब आरोपींना पकडलं पाहिजे. आणि अशोक सोनवणे हा जो या सोलार कंपनीमधला जो वॉचमॅन होता तो आमचा त्या शेड्यूल कास्टचा आहे, बौद्ध समाजाचा आहे. त्याला जे मारहाण झालेली आहे त्याच्यामध्ये अट्रॉसिटी लावणं अत्यंत आवश्यक आहे. त्यावेळेला अट्रॉसिटी लावली असती आणि त्या आरोपींना पकडलं असतं तर कदाचित ही घटना घडू शकली नसती. त्यामुळं जे केजचं पोलीस आहे किंवा बीडचे जे पोलीस आहे त्यांच्यावरती लोकांचा संशय आहे. त्यामुळं पोलिसांनी मला वाटतं की अशा पद्धतीनं हे एवढं सिरियस प्रकरण असतानाही त्यामध्ये लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आता अधिकाऱ्यांच्या SPची बदली झालेली आहे, नवीन SP आलेली आहे, त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि मी त्यांच्याशी बोलणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री यांच्याशी मी बोलणार आहे. तर या प्रकरणाला लवकरात लवकर या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे. मी त्यांची आई आहे, त्यांच्या पत्नी आहे, त्यांचा बंधू आहे, त्यांच्या कुटुंबाची भेट मी घेतलेली आहे आणि रिपब्लिकन पक्ष जो आहे हा या प्रकरणामध्ये या कुटुंबियांच्या पाठीशी ताकदीनं उभा राहील आणि या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
दोन दोन. काय तुम्ही नेमकं मागणी करताय नेमकं?
काय मागणी असणार आहे?
मग
तुम्ही केंद्राकडे वगैरे काही चौकशीसाठी भेट घेणार आहात?
नाही, मागणी जी आहे आता एकतर आता विषय तसा राज्याचाच आहे, पण तरीही जर केंद्राकडे असा विषय असतो की ज्या वेळेला राज्य सरकारला किंवा पोलिसांना काही एखादी गोष्ट किंवा काही त्यामध्ये त्यांना अंदाज येत नाही त्यावेळेला इन्क्वायरी जी CBIकडे जात असते.
बोल.
पण आता CBI इन्क्वायरीचा जो विषय आहे तो राज्य सरकारने ती शिफारस करावी लागते. पण तरीही अमित शहा एक गृहमंत्री आहे, तेव्हा गृहमंत्रालयाशी संपर्क साधणार आहे आणि गृहमंत्र्याच्या अगोदरही मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे. आणि या प्रकरणामध्ये लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया आहेत आणि आरोपी लवकरात लवकर पकडले पाहिजेत आणि जो कोणी सूत्रधार असेल त्या सूत्रधाराला लवकर पकडलं पाहिजे. पण मला या गोष्टीचं आश्चर्य वाटलेलं आहे की एवढे 22-23 दिवस होत आलेले आहे तरी कुटुंबातल्या कोणाचं स्टेटमेंट घेतलं नाही. आता त्यांच्या बंधूंचं फक्त स्टेटमेंट काहीतरी घेणार आहे, हां, ते त्यांचं काही घेणार आहेत, पण या कुटुंबियांचं स्टेटमेंट जे आहे ते पहिल्या 2-3 दिवसामध्ये ते घेणं अत्यंत आवश्यक होतं. पण पोलिसांनी का घेतलं नाही माहीत नाही. म्हणजे अशा प्रकरणामध्ये ताबडतोब त्या कुटुंबियांचे स्टेटमेंट घेतले जातात. त्यांच्या आईचं स्टेटमेंट, त्यांच्या पत्नीचं स्टेटमेंट, त्यांच्या बंधूचं स्टेटमेंट हे आता तरी लवकरात लवकर घ्यावं आणि त्यांच्या मनामध्ये ज्या शंका आहेत त्या त्यांनी ज्या मांडलेल्या असतील त्याची पूर्णपणे चौकशी करावी आणि जे राहिलेले 3 आरोपी आणि त्याचा जो सूत्रधार आहे त्याला पकडलंच पाहिजे अशी आमची मागणी आहे.
ठीक आहे. परभणीला देखील तुम्ही घटना घडली तर
तिकडे परभणीच्या
तिकडे घेऊ परभणीचं.
ठीक आहे, ओके.